शिवसेनेचे नेते, प्रवक्ते, खासदार संजय राऊत यांना आतड्याचा कॅन्सर झाला आहे. दुर्दैवाने झालाय, पण सुदैवाने प्रारंभिक अवस्थेत तो डिटेक्ट झालेला आहे आणि केमोथेरपी सुरू झाली आहे. 3 ते 6 महिने लागतील. या संदर्भात अत्यंत धक्कादायक अशा दोन थेरीज सोशल मीडियावर चालल्या आहेत आणि लोकांच्याही राजकीय नेत्यांच्या चर्चेत आहेत. त्यातली एक अशी आहे की संजय राऊत यांच्यावर कोकणामधल्या एका नेत्यांनी करणी केली आहे. आणि दुसरी थेअरी अशी आहे जी चालू आहे, ती म्हणजे कामाख्या देवी ही अत्यंत कोपिष्ट मानली जाते आणि तिचा काहीतरी एक अवमान संजय राऊत यांच्याकडून घडल्यामुळे तिच्या शापामुळे ही परिस्थिती त्यांच्यावर उद्भवली आहे. अर्थातच हा ज्याच्या त्याच्या श्रद्धा, अंधश्रद्धा किंवा विश्वासाचा प्रश्न आहे. आपण त्यावर भाष्य करण्यापेक्षा किंवा काय बरोबर काय चूक ठरवण्यापेक्षा या दोन मुद्द्यांची चर्चा आज आहे सगळीकडे. एक करणी झाली आणि ती कोकणातल्या नेत्यांनी केली आणि एक कामाख्या देवीचा हा कोप आहे. एवढीची.